भैया, आज याच्या मेळाव्यासंदर्भात आलेले आहेत, काय काय हे झालं होतं?
आज आदरणीय आबासाहेबांच्या स्मरणार्थ या ठिकाणी महूद गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि या निमित्ताने मला महूद आणि महूद गटातील सर्व मतदारांचे आभार मानण्याची संधी मिळाली. त्यांनी जे मला योगदान दिलं मला निवडून आणण्यात, त्यासाठी मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानले. आणि गेली वर्षभर झालं मी सांगोला तालुक्यात फिरत असताना लोकांच्या भावना समजून घेतल्या. मग ते पाण्याच्या बाबतीत असतील, प्रशासकीय कामाच्या बाबतीतले असतील, या सर्व गोष्टीवरती जनतेकडून वेगळ्या वेगळ्या गोष्टी ऐकायला मिळाल्या. विशेषतः महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या बाबतीत एकतर्फी कामकाज आणि पूर्णतः राजकीय हस्तक्षेप असलेलं कामकाज केले जाते, अशा गोष्टी कानावरती या ठिकाणी माझ्या आल्या. तर मी आज सभेच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे की लोकप्रतिनिधी जसा जनतेचा निवडून आलेला प्रतिनिधी असतो, जनतेचा सेवक असतो, त्याच पद्धतीनं शासकीय कर्मचारीसुद्धा हा जनतेचा टॅक्स घेणारा, जनतेच्या पैशावरती पगार घेणारा व्यक्ती आणि दोघांचं काम आहे की लोकांचे प्रश्न मार्गी लावणे. मग त्यात राजकीय गट तट न करता सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून त्याचं काम केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून माझा अधिकाऱ्यांना सांगोला तालुक्यातले आव्हान आहे की त्यांनी भेदभाव न करता काम करावं, अन्यथा आम्हाला सगळ्यांना एकत्रित येऊन त्यांना त्यांच्या खुर्चीवर बसलेल्या जागीच जाब विचारण्याची वेळ घेऊन देऊ नये. आणि या तालुक्याचा जो संस्कार आहेत, या जिल्ह्याला संस्कार आहेत, ते आदरणीय आबासाहेबांच्या माध्यमातून सहकारमहर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील आणि पवारसाहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी एक संस्कार केलेले आहेत इथल्या कार्यकर्त्यांवर. त्यामुळे जे काय आहे ते शांतताप्रिय कार्यकर्ते आहेत, लोकांपर्यंत जातात, अधिकाऱ्यांकडून व्यवस्थित काम करून घेतात. या संयमाचा अंत पाहू नये एवढीच माझी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे. नाहीतर संयम सुटला की सोलापूर जिल्हा काय आहे आणि इथली जनता काय आहे त्यांना कळेल.
बाबासाहेबांचं महाविकास आघाडीकडनं जे उमेदवारी घोषित होते ह्याच्याबद्दल.
मी एवढा मोठा व्यक्ती नाही की कोणत्या उमेदवाऱ्या जाहीर करायच्या या बाबतीतलं. आणि आवर्जून या ठिकाणी मला सांगायचं आहे की हा निर्णय आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, की नाना पटोले साहेब आहेत आणि भाई जयंत पाटील साहेब आहेत. ही सगळी मंडळी जेवढी आहेत महाविकास आघाडीतली, हे आधी जागा ठरवून घेणार आहेत आणि जागा एकदा ठरल्या की मग ते उमेदवार लगेच त्या आठवड्यामध्ये जाहीर व्हायला सुरुवात होते. आणि सांगोल्याची जनभावना काय आहे, सर्वसामान्य लोकांची भावना काय आहे, शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना काय आहे, ही या सर्व पक्षाच्या प्रमुख नेते मंडळींना चांगलीच माहिती आहे. आणि माझ्या माध्यमातून ज्या ज्यावेळेस जिल्ह्यातल्या प्रत्येक जागेचं आणि माढा लोकसभा मतदारसंघातलं प्रश्न वरिष्ठ पातळीवर मला विचारला जातो आहे, मी वस्तुस्थिती काय आहे ही प्रत्येक गोष्ट या नेते मंडळींच्या कानावर घातलेली आहे आणि जे सांगोला तालुक्याच्या जनतेच्या मनात चाललेलं आहे तेच होईल, एवढंच मी सांगू शकतो. अधिकृत व्यक्ती मी नाही आहे सांगायला किंवा कुठल्या गोष्टी करायला, परंतु ही नेते मंडळी जी व आहेत सगळी आमची, ती जनतेच्या मनात जे चालले तोच निर्णय घेईल. आणि त्या बाबतीत पवारसाहेब एकदम एक्सपर्ट आहेत आणि सगळ्यांना सांगतील कोण येऊ शकतं आणि कशा पद्धतीनं कोणाला उभं करून तिकीट द्यायचं आहे.